शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न निकाली काढण्याबाबत संदर्भ शेख हमीद म एहसान व इतर त्यांचे उपोषण संदर्भात निवेदन 5/2/2024. नंबर 2, आपण दिलेले लेखी निवेदन 23/2/2024 व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचे.
मला सांगा सर, आज तुमच्या काय काय मागण्या मान्य आल्या आणि आज उर्वरित मागण्या कधीपर्यंत मान्य होणार?
दिनांक 21/2/2024पासून संबंधित कर्मचारी, अन्यायग्रस्त कर्मचारी हे मराठवाडा शिक्षक संघाच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसलेले होते. त्यांच्या टोटल 6 मागण्या होत्या. 6पैकी ज्या अतिशय महत्त्वाच्या, जिव्हाळ्याच्या, आपण जरी त्या मागण्यांना महत्त्व देत नसलो परंतु तरीसुद्धा त्या महत्त्वाच्याच होत्या. त्यातल्या पहिली मागणी म्हणजे त्यांच्या ज्या मूळ सेवा पुस्तिका होत्या त्यातली दुय्यम प्रत की जी कर्मचाऱ्याच्या हक्काची असती ती त्यांना आज पावेतो मिळालेल्या नव्हत्या. त्यांच्या सेवेला 26 वर्ष, 25 वर्ष, 27 वर्ष अशी त्यांच्या सेवेला झालेल्या होत्या, परंतु आतापर्यंत त्यांनी त्यांचं सेवा पुस्तिका कशी असते हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं. तर त्यांची पहिली मागणी ती होती. दुसरी मागणी, त्यांच्याकडं नियुक्तीचे आदेश नव्हते, ते नियुक्तीच्या आदेशाची सुद्धा त्यांची मागणी होती. आणि नंतर इतर वरिष्ठ वेतनश्रेणी, त्यांच्या वेतनातील फरक, ह्या सगळ्या मागण्या घेऊन ते उपोषणास्थळी बसलेले होते. मराठवाडा शिक्षक संघाने गेल्या 3 दिवसापासून त्यांच्या उपोषणाचं अतिशय यशस्वीपणे नेतृत्व केलं. चर्चेच्या 2 ते 3 फेऱ्या झाल्यात. जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या हिताची फेरी आली नाही तोपर्यंत कर्मचारी आणि मराठवाडा शिक्षक संघसुद्धा मागे हटलेला नाहीत. परंतु आज मात्र त्यांच्या दोन मागण्या ह्या उपोषणाच्या पेंडॉलमध्येच माननीय शिक्षणाधिकारी आणि तिथलं शालेय प्रशासन यांनी मान्य केल्या नव्हे तर त्या दोन मागण्या इथं पूर्ण केल्यास त्यांच्या मूळ सेवा पुस्तिका कर्मचाऱ्यांच्या दुय्यम प्रती त्यांच्या त्यांना देण्यात आल्यात आणि सुपूर्द करण्यात आल्या आणि त्यांचे जे सेवा आदेश, नियुक्ती आदेश हे देखील त्यांना सुपूर्द करण्यात आल्या. आणि उर्वरित ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या येत्या 10 दिवसामध्ये 10/3/2024पर्यंत पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन मुख्याध्यापकांना माननीय शिक्षणाधिकारी यांना दिलेलं आहे आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी तसं हमी, तसं पत्र आज संबंधित कर्मचाऱ्यांना सुपूर्द करण्यात आलेलं आहे आणि संघटनेलासुद्धा त्याचं एक प्रत देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांचं आणि संघटनेचं काही अंशी समाधान या ठिकाणी झालेलं आहे. आणि जर विहित मुदतीत जर ह्या मागण्या जर पूर्ण जर झाल्या नाही तर यानंतरसुद्धा आम्हाला काय करायचं त्याचा पुढच्या आंदोलनाची दिशा पुढील पर्यंत ठरवण्यात येईल.
काय नाव आपलं?
धन्यवाद.
काय नाव आपलं?
मी रमेश आंधळे, मराठवाडा शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष, जालना जिल्हाध्यक्ष.
आमच्या मराठवाडा शिक्षक संघाचे.